आम्ही आता आहे कोयनेच्या बॅकवॉटरला, म्हणजेच तापोळा येथे आहे. आणि इथे बघा, इथून पलीकडच्या बाजूला जी गावं आहेत तिकडे जाण्यासाठी ही जिल सातारा जिल्हा परिषदेची ही बोट आहे. खूप सुंदर बोट आहे. वा, जरा बघूया ही बोट कशी आहे.
पण असं आपण लावून दे ना, काय करून दे.
ही बोट कुठे जाते हो?
दसऱ्यापासून पाऊस गेला तरी लोकांची लाणी आली आहे.
हा,
ही बोट जाते कुठं?
कांदा ते
कांदाटी हम्म काय पंधरा
खांदाटीला. आणि तिकीट किती असतं हिचं?
सोळा रुपये,
सोळा रुपये
पंधरा रुपये, सोळा रुपये.
सोळा रुपये
दिवसातून किती फेरा होतात?
एक
ये पण
एकच.
एकच?
सकाळची येते, संध्याकाळी जाते.
होय. आणि तिकीट किती रुपये?
अरे
पंधरा रुपये,
सोळा
सोळा सोळा
सोळा रुपये.
सोळा रुपये.
सोळा.
अरे वा. किती वेळात लागतोय इथून तिकडे खांदाटीला जायला?
पाच वाजेपर्यंत तीन.
अडीच ते अडीच ते पावणे तीन तास, तीन तास लागतात.
तिकडे काय वाहनं नाहीत काय, गाड्या वगैरे?
गाडी वगैरे नाही.
नाही नाही,
काहीच नाही.
गाड्या पाण्यात ना न्याव्या कशा?
गाडी आहे महाबळेश्वर, पण ती संध्याकाळी नऊ दहा वाजता आमच्या तिथे जाते.
पण ते किती वाजता येते? अकरा वाजता.
अच्छा, म्हणजे महाबळेश्वरकडून पण आपल्याला तिकडे तुमच्या इकडे जाता येते खांदाटीला.
जाता येते रेणुशी
इष्टी आहे,
हो, पण
पुलावरून
इष्टी
हां,
हो, दहा अकरा वाजता एस टी जाते.
इष्टी आहे, पण रातची जाते.
होय.
तुम्हाला कुठे जायचंय?
नाही, आम्ही तुमचं गाव कुठं? खांदाटीला.
हो हो,
कांदाटीला सालूस
तिथं किती गाव आहेत इकडून पलीकडे गेल्यावर?
लय लय जवळ आहे.
अहो सोळा गावातली माणसं आहेत,
जवळजवळ तरी वीस बावीस बावीस गाव आहे.
वीस बावीस ग
बावीस गाव
बावीस गाव.
होय.
हो,
तरी पण असे म्हणजे हे नाहीत, वाहनं वगैरे नाहीत.
नाही.
नाही
नाही
आणि तिकडं मुलं वगैरे मग समजा त्यांना शाळेचं वगैरे जायचं असेल तर दहावीपर्यंत.
वाघावळ्याला दहावीपर्यंत, तिथून पुढचं
आणि तिथून पुढचं शिक्षण
नाही,
नाही तर पुणे नाही तर मुंबई.
सातारा, पुणे, मुंबई.
अमृतसर
मग तिकडे काय रोजगार वगैरे
काय नाही,
काय नाही.
मग मग
तिकडे रोजगार काय काहीच नाही.
रोजगार नाही,
बाकीची माणसं कुठं असतात?
घरी
बाकीचे मुंबई पुन्हा.
तिकडंच.
अहो एवढले झाली पोरं की मुंबईला पाळते, एवढली झाली की मुंबईला पाळते.
हो.
आणि म्हातारी म्हातारी दोन दोन आहेत घरात घर सांभाळाई.
होय. अरे बापरे.
आणि कुठली माणसं घरातली?
आता मुख्यमंत्र्यांचं गाव आहे ना आपलं हे
हा
हे जर आहे ते काय आहे
दरे.
जर
ते हे गाडवलीच्या पुढच्या साईडचं.
तो
होय.
त्याने आपलं गाव सुधारलंय,
हो,
हम्म हम्म हम्म.
पण आपल्याकडे डांबर पडून देणार
होय.
डांबर रस्ता नाही जरा
ती पडेल आता. रस्ता आहे पण कच्चा आहे.
कच्चा मातीचा वाईट पावसाला
कच्चा उद्योग
येत नाही का तिकडं कोण मीडियावाले किंवा काय बाकीचे माणसं कोण येत नाहीत तिकडं?
एवढे कोण नाही, केव्हा तरी कोण आलं तर,
केव्हा तरी
होय होय.
पण ते पावसाळा संपल्यानंतर. आता कोण येतो येतात.
जरा मागणी करा, मागणी लावून धरा.
मागणी आता खेडवाले असतात, त्यांचा एक कच्चाच आहे, ते अर्ध्या रस्ते आणून सोडतात.
रस्ता.
हो, बरोबर बरोबर. ते रघुवीर घाट आहे तोच,
हा, रघुवीर
हा,
बरोबर.
घाट ते आरव पर्यंतच
ती तिथं सोडते जाणे तर मारा.
होय.
येतात.
आणि ही इकडं जाते तिथनं पाच सहा मैल आहे ना हो.
तिथून किती लांब आहे मग?
इथून होय, इथून जवळजवळ तरी तीस पस्तीस किलोमीटर.
हो होय.
हम्म.
अरे बा, चला काळजी घ्या. जेवढं लवकरात लवकर होईल तुमच्या जे तरुण तरुण मित्रमंडळी जे असतील गावात किंवा जे आता इलेक्शन पण लागू होते होईल पुढच्या
तुम्ही काळजी घ्या ना, आमची सोय करा.
हो, आता आरक्षण झाले.
महिन्यात, तर तुम्ही जे कोणी येतील तुमच्याकडं मतं मागायला तर त्यांना पहिलं सांगा की तुम्ही ज्या रस्त्यानं आला ना ती वाट कशी होती, आणि आम्हाला इकडून जर काही साहित्य सामान वगैरे आणायचं असेल तर असं, हां, मग तर ते तुम्ही सांगा त्यांना की तसं न्यायला लागतंय आणि आमच्या पहिला ह्याच प्रमुख ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करा, मगच आम्ही तुम्हाला मतं देऊ.
पहिला रस्ता का हे असं न्यायचं गाढवा सारवडीत अशी कंदी करते का नाही?
ते काय.
हो हो ही झेडपीची बस आहे. इथून बघितलं तर इथून शाळेची ही विद्यार्थी देखील आहेत आणि त्यांना पण बघा ह्या बोटीनं असा प्रवास करायला लागतोय.
अरे एका साईडला जाऊ नका के मंडळी, एका साईडला जाऊ नका.